हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to our channel Maddy chi Shubhiमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत आषाढी एकादशी स्पेशल थाळी उपवासाची बघणार आहोत. त्यामध्ये आपण चपाती बनवलेली आहे. ही चपाती आपण कशापासून बनवली आहे ते आपण बघणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. या कढईमध्ये आपण 1 कप साबुदाणा घेणार आहोत. हे बघा, 1 कप साबुदाणा घ्यायचा आहे. तो फक्त आपण गरम करून घेणार आहोत. जर तुमच्याकडे ऊन असेल, उन्हामध्ये तुम्ही दाखवून घेऊ शकता, पण आपण इथे नॉर्मल थोडासा गरम करणार आहोत. लो गॅसवरतीच गरम करायचा आहे. जर तुम्ही गरम केला नाही साबुदाणा तर तुमचं ते पीठ करताना त्याला पाणी सुटू शकते, म्हणजे मिक्सरला चिपकू शकतात साबुदाणे, म्हणून आपण गरम करून घेणार आहोत. हे बघा, 2 ते 3 मिनटं आपण सतत असं हलवत राहायचं आहे साबुदाणा. 2-3 मिनटंच आपण गरम करणार आहोत. आणि त्यानंतर आपण याला, हे बघा, झालेला आहे आपला गरम आता, तर आपण काढून घेणार आहोत. आणि यानंतर आपण साबुदाणा पूर्णपणे थंड करणार आहोत. थंड झाल्याशिवाय हा मिक्सरला बारीक करायचा नाही आहे, नाहीतर तुमच्या साबुदाण्याला पाणी सुटू शकतं. तोपर्यंत आपण इथे एक आल्याचा तुकडा घेणार आहोत. तो मी खिसून घेतलेला आहे, जेणेकरून एखादा तुकडा वगैरे राहतो म्हणून मी किसून मिक्सरच्या भांड्यात टाकते, म्हणजे परत तो फिरवला जाईल. हे बघा, 1 इंच आल्याचा तुकडा घ्यायचा आहे, त्याला छान असा किसून घेतलेला आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घेणार आहोत. 4 ते 5 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि जर तुमच्याकडे उपवासाला जिरं वगैरे खात असतील किंवा कोथिंबीर खात असतील तर तुम्ही ते पण यामध्ये ॲड करू शकता. आता आपलं ते वाटून झालेलं आहे. तोपर्यंत आता हे साबुदाणे पण थंड झालेले आहेत, हे पण आपण बारीक करून घेणार आहोत. यामध्ये आपण 2 टेबलस्पून वरी टाकलेली आहे, म्हणजेच भगर 2 चमचे आपण टाकलेली आहे यामध्ये. हे बघा, असं आपण पीठ बारीक करून घेतलेलं आहे. हे बघा, आणि हे आपण चाळून घेणार आहोत पीठ. जर काही दाणे राहिले असतील तर ते निघून जातील. हे बघा, हे थोडंसं जाडसर राहिलेलं आहे, ते आपण घेणार नाही आहोत. आता आपण इथे 4 छोट्या साईजचे आपण बटाटे घेतलेले आहेत, उकडून घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे मोठे बटाटे असतील तर तुम्ही 2 मोठे साईजचे बटाटे घेऊ शकता. आता हे छान पद्धतीने आपण असं खिसून घेणार आहोत बटाटे.
एक कपासाठी 2 मोठ्या साईजचे बटाटे इनफ आहेत. हे खूप छोटे असल्यामुळे आम्ही 4 घेतलेले आहेत. हा असा बटाट्याचा खीस आपण मोजून घेणार आहोत कपामध्ये. ज्या कपाने आपण साबुदाणा मोजून घेतलेला त्याच कपाने आपण बटाट्याचा किस मोजून घ्यायचा आहे. आता हे चाळलेल्या पिठामधून आपण 2 ते 3 टेबलस्पून बाजूला वाटीमध्ये काढून ठेवणार आहोत, कारण की जेव्हा आपण चपाती लाटतो तेव्हा तेच पीठ वापरायचं आहे. आता आपण हे पीठ मळून घेणार आहोत. हा बटाट्याचा किस आणि हे जे वाटण केलेलं आपण मिरची आणि आलं हे त्यामध्ये टाकायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि हे छान पद्धतीने आपण पहिले पाण्याचा वापर न करता पहिले पूर्ण मिक्स करून घेणार आहोत. हे पीठ असं पूर्ण मिक्स करायचं आहे. हे बघा, ही उपवासाची थाळी तुम्ही आता श्रावण महिन्यात पण करू शकता. असं थोडं थोडं पाणी घेऊन मळायचं आहे, जास्त पाणी नाही घ्यायचं आहे एकदाच, थोडं थोडं पाणी घेऊन मळायचं आहे, कारण की बटाट्याला पाणी सुटतं, त्यामुळे हे बघा अशा पद्धतीने आपण हे पीठ मळलेलं आहे. आता याला आपण झाकून ठेवूया आणि यावरती थोडंसं तेल आपण सोडणार आहोत. 1 टेबलस्पून तेल घालायचं आहे आणि हे छानपैकी असं मिक्स करायचं आहे. परत याला झाकण देऊन आपण फक्त 10 मिनटं याला ठेवणार आहोत, जेणेकरून आपला साबुदाणा आहे तो असा फुलला जातो. तर आपण असं 10 मिनटं ठेवून देणार आहोत. परत जास्त वेळ ठेवायचा नाही आहे, कारण की ह्याच्यात बटाटा असल्यामुळे याला पाणी सुटू शकतं. सो 10 मिनटं झालेली आहेत आपली. आता आपण ह्याला चपाती एक एक लाटून घेऊया गोळा करून. हे बघा, असा गोळा करून घ्यायचा आहे एक. तुम्हाला जसे छोटे मोठे पाहिजे असतील तसे गोळे करून घ्या तुम्ही. आता आपण चपाती लाटून बघूया. हे साबुदाण्याच्या पिठामध्ये आपण बुडवलेला आहे गोळा. आता आपण चपाती लाटूया. चपाती लाटताना एक काळजी घ्यायची आहे, एकदम हलक्या हाताने आपण चपाती लाटणार आहोत, एकदम हलक्या हाताने. आणि हे साबुदाणा असल्यामुळे याला बाहेर अशा चिरा जाऊ शकतात. असं दोन्ही साईडने आपण पीठ लावणार आहोत आणि चपाती लाटून घ्यायची आहे.
हे बघा, आपली चपाती छान झालेली आहे. आता आपण हिला भाजून घेऊया. आणि साबुदाण्याच्या ह्या चपात्या ज्या आहेत त्या खूप छान अशा फुलल्या जातात, मस्त छान फुलतात पण. आणि हे जेवण आहे, ही थाळी पूर्ण ती एकदम पचायलाही हलकी आहे. जेव्हा आपण साबुदाण्याची खिचडी किंवा असं खातो उपवासाच्या वेळेस तर असं खूप जडजड वाटतं आपल्याला, पण ही अशी रेसिपी करून जर तुम्ही साबुदाणा खाल्ला तर अजिबात जड वाटत नाही, खूप असं हलकं वाटतं. याला तुम्ही आता तेल किंवा तूप पण लावू शकता. मी तेल लावते इथे. छान अशी खरपूस भाजायची आहे ही चपाती. हे बघा, छान भाजली जाते ही. माझा इकडे नख लागल्यामुळे तिथून त्याची वाफ जाते. टुमटुम झालेली आहे तरी पण. अजूनपर्यंत कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. आणि कशी वाटली माझी रेसिपी नक्की कमेंट करून मला सांगा. अशी खरपूस रंगावरती आपण ही चपाती भाजून घेणार आहोत. हे बघा. आणि या थाळीला जास्त वेळ पण नाही लागत चपाती वगैरे बनवायला. आपल्याला वाटतं खूप वेळ लागेल पण झटपट होणारी रेसिपी आहे. हे बघा किती छान आला आहे कलर याचा. तुम्हाला दिसत असेलच किती खरपूस भाजलेली आहे कलर. अशाच आपण आता सगळ्या करून घेऊया. ह्या बघा आपल्या चपात्या रेडी आहेत. अशा टाईपच्या झालेल्या आहेत सगळ्या. तुमच्या त्या एका कपामध्ये ह्या साईजच्या चपात्या तुमच्या 8 ते 9 होऊ शकतात. आणि ही चपाती तुमची दुसऱ्या दिवसापर्यंत एकदम मऊसूत राहते. तुम्हाला दिसत असेल, हे बघा किती मऊ झालेली आहे आपली चपाती. आता आपण ह्या चपातीबरोबर शेंगदाण्याची चटणी करणार आहोत. हे शेंगदाणे भाजून घेऊन मिक्सरला फिरवलेत आणि त्याच्यावरती मस्त असा तडका ओतलेला आहे. तुम्हाला दिसत असेल ह्याच्यावरती मिरची, लाल तिखट टाकलेला आहे. आणि तुमच्याकडे जर जिरं खात असेल तर जिऱ्याची पण फोडणी तुम्ही देऊ शकता. हे बघा. आणि तुमच्याकडे ओलं खोबरं असेल तर ओलं खोबरं पण यामध्ये ॲड करू शकता तुम्ही. सो अशी आमची थाळी रेडी आहे उपवासाची. तुम्हाला दिसत असेल काय काय आयटम केलेले आहेत आम्ही. हे बघा किती यमी यमी, असं वाटतच नाही ही उपवासाची थाळी आहे. आणि जे कोणी उपवास करत नसेल त्यांना पण हेवा वाटेल की आपण पण उपवास केला पाहिजे ही थाळी बघून. सो बघा किती छान छान आयटम आहेत.
तुम्ही नक्की ट्राय करून बघा या आषाढी एकादशीला. सर्वप्रथम आपण ही बघा चपाती किती छान झालेली आहे. त्याच्याच बाजूला आहे बटाट्याची भाजी केलेली आहे. शेंगदाण्याचं कूट टाकून बटाट्याची भाजी केलेली आहे. त्यानंतर ही साबुदाण्याची खिचडी आहे. त्याच्यानंतर ही शेंगदाण्याची चटणी आहे. खूप यमी दिसते शेंगदाण्याची चटणी. ह्याच्यावरती जिरं असतं तर अजूनच छान वाटली असती. इथे दही आहे, हा साबुदाण्याचा पापड आहे, इथे राजगिऱ्याची चिक्की आहे आणि शेंगदाण्याचा लाडू आहे. आणि इथे आहे ते मधले कटलेट आहेत, ते पण साबुदाण्याचे कटलेट आहेत. याची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे. याची आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे ही रेसिपी, तर त्याची लिंक मी देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि इथे सुकी चटणी ठेवलेली आहे, शेंगदाण्याचीच आहे ती पण. सो कशी वाटली ही उपवासाची थाळी मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग, till then take care, bye.